श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात. आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वद्य एकादशी अशा दोन एकादशी ह्या महिन्यात असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रस्त होतात अशी आपली मान्यता असते. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लोके भाविक विठ्ठलाच्या नामाचा जयघोष करत आषाढी एकादशीच्या दिवशी पायी चालत म्हणजेच वारी करत विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागा स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पुर पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरवरून निवृत्तीनाथांची, प पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. तर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदायात वारी घेऊन पंढरपूरला येणाऱ्यांची परंपरा आठशे वर्षापेक्षा अधिक काळापासून सुरू असल्याचे आपल्याला सांगण्यात येते. आषाढी एकादशीचं महत्त्व सांगायचं गेलं तर आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटले असते, म्हणून हा सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. पंढरपूरला अदृ अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन असा तीर्थक्षेत्रांचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामांचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नाम नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध दशमीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावायचा असतो, म्हणजेच याला आपण अखंड दिवा असे म्हणत असतो. हा तुपाचा दिवा आपल्याला लावायचा असतो. या दिवशी आपण विठ्ठलाची आरती करावी. तुम्हाला जमेल ती विष्णूची आरती तुम्ही या दिवशी करू शकता.
आषाढी एकादशीची तिथी कधीपासून कधीपर्यंत आहे याबद्दलची माहिती आपण घेऊया. आषाढी एकादशी ही सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि ही तिथी सोळा जुलैला रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सतरा जुलैला रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी संपणार आहे. आषाढी एकादशीची तिथी ही फार पवित्र मानली जाते. आषाढ महिना सुरू होण्याआधीच वारकऱ्यांना आपल्या विठू माऊलीचे दर्शन घेण्याचे वेड लागत असते. तर तुम्हाला जर काही उपाय करायचे असतील, सेवा करायची असेल तर अतिशय शुभ योग या दिवशी तयार झालेले आहे. तर त्यामध्ये कोणकोणते योग आहे बघा. अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग, त्याचबरोबर या दिवशी गजकेसरी योग, हे चांगले शुभ दिवस या दिवशी म्हणजेच हे शुभ मुहूर्त या दिवशी तयार झालेले आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजेच उद्या आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की चंद्रभागा नदीमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व असतं. जे वारकरी पंढरपूरला जात असतात तर ते प्रथम चंद्रभागेमध्ये स्नान करत असतात आणि त्यानंतरच पुढे विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात. तर या चंद्रभागा नदीमध्ये स्नान करणं हे प्रत्येकालाच शक्य नसतं. आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, शत्रूंचा त्रास, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, नजरदोष हे दूर करण्यासाठी ह्या विशिष्ट तिथी खूप महत्त्वाच्या असतात आणि ह्या तिथींना स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं. आपल्या आजूबाजूला जर गंगा नदी असेल तर तिथे किंवा चंद्रभागा किंवा तुमच्या आजूबाजूला जी कोणती पवित्र नदी असेल तिथे जाऊन तुम्ही जर स्नान केलं तर याच्यापेक्षा दुसरं पुण्य आपल्याला मिळू शकत नाही. पण आता प्रत्येकालाच वेळेच्या अभावी प्रत्येकाला नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. त्यामुळेच आपण आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आंघोळ करत असतो त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर काही वस्तू टाकून टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्या जीवनातील ज्या काही नकारात्मकता, वाईट शक्ती, निगेटिव्ह शक्ती आहे तर त्या सर्व संपून जात असतात आणि आपली आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. कशासाठी? तर आपल्या अवतीभोवती जो काही शत्रूंचा त्रास आहे, म्हणजे काही अशी लोकं असतात ना, ते आपल्या घरामध्ये येतात आणि आपल्याबद्दल आपल्या तोंडावरती खूप छान छान आणि गोड गोड बोलतात, पण आपल्या मागे जाऊन आपल्याबद्दल अनेक प्रकारच्या वाईट भावना त्यांच्या मनामध्ये असतात. त्यांची वाईट नजर ही आपल्या घराला लागलेली असते. यालाच आपण शत्रुबाधा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष म्हणत असतो. तर हे सर्व जे दोष आपल्याला लागलेले असतात हे दोष दूर करण्यासाठीच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आता ह्या वस्तू कोणकोणत्या आहेत तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक मग्गाभर पाणी घ्या. आता ह्या ज्या वस्तू सांगणार आहे प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात आपल्याला टाकायच्या आहे, पण आपल्या लक्षात राहतं किंवा नाही राहत, त्यामुळे एक प्रकारचं हे पाणीच तयार करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला सांगायचं आहे की हे थोडं थोडं पाणी तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळीच्या वेळेस टाकायचं आहे. तर आता एक मग्गाभर पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये तुम्हाला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. सर्वात प्रथम मीठ, खडे मीठ जे असतं तर ते आपल्या अवतीभोवतीचे नकारात्मकता दूर करत असतं.
खडे मीठ टाकायचं आहे, त्याबरोबर काळे तीळ. काळे तीळ हे पितृदोष आणि शत्रुदोष निवारणासाठी खूप खूप महत्त्वाचे असतात. तर खडे मीठ, काळे तीळ आणि गंगाजल. गंगाजल हे जे आहे तर ते तुम्हाला कोणत्याही तुमच्या आजूबाजूचं जिथे पूजेचं साहित्य असतं बघा, तर तिथे एक छोटीशी दहा रुपयाची बॉटल मिळते, तर ती बॉटल तुम्हाला घेऊन यायचं आहे. एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे आणि एक चमचाभर तर तुम्हाला कच्चं गाईचं जे दूध असतं तर ते टाकायचं आहे. या सर्व वस्तू आपल्याला त्या आंघोळीच्या पाण्याचा जो मग्गा आहे तर त्यामध्ये टाकायचा आहे. शक्य झालं तर तुळशीचं एक पान आवर्जून त्यामध्ये टाकायचं आहे. आता कोणकोणत्या वस्तू सांगितल्या, खडे मीठ, काळे तीळ, गंगाजल आणि तुळशीचं एक पान. तर ह्या चार वस्तू तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा जो मग्गा आहे तर तो तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे आणि तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते आपल्या बादलीमध्ये, बकेटमध्ये ओतायचं आहे आणि ओतत ओतल्यानंतर श्रीहरीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर कर, माझ्या घराची पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती करा आणि ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा किंवा जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल किंवा श्री राम जय राम जय जय राम यापैकी कोणत्याही एका मंत्राचा किंवा ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर अगदी साधा आणि सोपा हा जो उपाय आहे तर तो आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, अडचणी, संकटे दूर करण्यासाठी खूप खूप महत्त्वाचा असतो. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल ना तर प्रत्येक उपाय हा आपल्यावरती काम करत असतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि हा जो उपाय आहे तर तो ब्रह्ममुहूर्तामध्ये, ब्रह्ममुहूर्त म्हणजे कधी तर सकाळी साडेचार ते साडेपाचचा हा जो कालावधी असतो, या कालावधीमध्ये जर तुम्ही आंघोळ केली तर अतिशय उत्तम, नाहीतर मग तुम्ही सकाळी एक आठ वाजेपर्यंत हा जो उपाय तो करू शकता, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.